पनीर सारखं घट्ट दही तयार झालेलं आहे. आपल्याला सुरीने सुद्धा कापता येईल. सर्वांना नमस्ते. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, त्यामुळे आपण थंड पदार्थ खाण्यास जास्त पसंती देतो. तर आज बघा आपण मार्केटसारखं दही घरीच बनवणार आहे. त्यासाठी बघा आपण या ठिकाणी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे दूध आपण छानपैकी गरम म्हणजे तापून घेतलंय आणि त्यानंतर थोडंसं कोमट होऊन दिलेलं आहे. आणि दही लावण्यासाठी आपण विरजण सुद्धा घेतलेलं आहे. तर दही लावताना नेहमी काय करायचं, पसरट भांडं घ्यायचं म्हणजे कुकरच्या डब्यासारखं. आणि या कुकरच्या डब्याला बघा या पद्धतीने असं आहे ना विरजण लावून घ्यायचं तळाला, सर्व तळाला आणि कुकरच्या सर्व बाजूंनी आपण विरजण लावून घ्यायचं. म्हणजे ज्याप्रमाणे आपण बाजारातून दही आणतो तर त्याप्रमाणे एकदम आपलं घट्ट दही घरीच तयार होईल. तर आपण उन्हाळ्यामध्ये जास्त बघा ताक, दही, लस्सी, परत यानंतर बघा आपण मठ्ठा हे असे सर्व पदार्थ जास्त प्रमाणात खातो. तर या बाहेर खायचं म्हटलं तर याला जास्त पैसे लागतात. तर आपण घरीच दही तयार केलं बाजारसारखं एकदम घट्ट तर आपले जवळजवळ अर्धे पैसे वाचतात. तर बाजारामधून दही आणायचं म्हटलं तर आपल्याला 30 ते 35 रुपये पावशेरसाठी लागतात. तर आपण हेच दही घरी बनवलं तर डायरेक्ट आपले अर्धे पैसे वाचतात. तर बघा या ठिकाणी आपण पूर्ण कुकरच्या डब्याला दही लावून घेतलंय. आणि यानंतर बघा हे 1 लिटर दूध आहे, तर आपण हे पूर्ण कुकरच्या डब्यामध्ये ना सर्व दूध ओतून घेऊ. हे बघा सर्व दूध आहे ना कुकरच्या डब्यात ओतून घेतले आपण. आणि यानंतर बघा आपण कुकरच्या डब्यात सुद्धा वरून सुद्धा थोडं थोडं आहे ना दही टाकणार आहे. तर मग यामुळे ना एकदम घट्ट दही तयार होतं, एकदम बाजारातून आपण आणतो तसं एकदम घट्ट. हे बघा सर्व कुकरच्या डब्यामध्ये वरून सुद्धा आपण दही टाकले. याप्रमाणे असं बघा थोडं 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 टाकतोय. आणि यानंतर बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एक आहे ना हिरवी मिरची टाकायची. हिरव्या मिरची नाही ना दही एकदम मस्त एकदम घट्ट तयार होतं. आणि यानंतर त्यावरती झाकण ठेवलं आणि असा एक कपडा घेतला आणि कपड्यामध्ये बघा याप्रमाणे असा कुकरचा डब्बा आपण गुंडाळून ठेवलेला आहे. हे असा 7 ते 8 तास आपण असं पूर्णपणे कपड्यामध्येच गुंडाळून ठेवणार आहे, म्हणजे थोडीसुद्धा कुकरच्या डब्याला हवा लागणार नाही. हे बघा 8 तासानंतर आता दही कसं झालंय ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा दही एकदम घट्ट छान तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी दही जर आपलं पातळ असतं तर त्यामधली मिरची पूर्णपणे खाली गेली असती, तर दही एकदम घट्ट आहे त्यामुळे मिरची वरच्या वरच अशी जशी टाकलेली आहे तशीच आहे त्यामध्ये. बघा एकदम घट्ट दही तयार झालेलं आहे.
या पद्धतीने बघा तुम्ही सुद्धा घरी दही बनवा, म्हणजे तुमचे खूप पैसे वाचतील आणि घरचंच दही खायला मिळेल. आणि दह्यापासून जे काही आपण पदार्थ बनवतो, दह्यापासून आपण ताक बनवतो, कढी बनवतो, लस्सीसुद्धा बनवू शकतो. त्याचबरोबर मठ्ठा, कोशिंबीर सर्व पदार्थ तुम्हाला हे घरी असं घट्ट दही बनवलं ना तुम्हाला खायला भेटेल. तर बघा आता मी तुम्हाला एका काचेच्या बाऊलमध्ये दही काढून दाखवते किती घट्ट झालेले आहे. बघा या ठिकाणी दह्याचे बघा पूर्ण असे गोळेच्या गोळेच निघत आहे, एकदम घट्ट दही तयार झालेलं आहे. याप्रमाणे तुम्ही सुद्धा नक्की घरी दही बनवून पहा आणि तुम्हालाही घरचं दही नक्कीच आवडेल. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.